वनमंत्री गणेश नाईक यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आव्हान दिलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी भाष्य केलंय. जिथे भाजप सक्षम आहे तिथे स्वबळावर लढण्याचा हट्ट धरणार असल्याचं नाईकांनी म्हटलंय. पालिकेच्या सर्व निवडणुका महायुती एकत्र लढवेल असं एकनाथ शिंदेंनी दसरा मेळाव्यामध्ये म्हटलेलं होतं. त्यावर गणेश नाईकांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान नाईकांच्या वक्तव्यावर Naresh मस्केंनी देखील टीका केली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी काही वक्तव्य केलेले आहे. महायुतीमध्ये जर त्या ठिकाणी निवडणूक लढवले तर आनंदच आहे, पण मी स्पष्टपणे सांगतो, ज्या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते सक्षम आहेत आणि जर त्यांच्यावर अन्याय होणार असेल तर मी राज्याच्या नेतृत्वाला निश्चितपणे त्या लोकांची बाजू मांडून जर गरज पडली तर स्वतंत्ररित्या लढण्याकरता त्या ठिकाणी मी त्यांना सांगेन.
काही अतृप्त आत्मे Navi mumbai तील चुकीच्या पद्धतीने आमच्या नेत्यांविषयी काही स्टेटमेंट करत असतात. त्यांचं वय झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो. राजकारणामध्ये एखाद्याचा मत्सर असावा, एखाद्याबद्दल राग असावा, परंतु या स्तराला जर राग जात असेल तर ते चुकीचं आहे.